मंडळी, मी दिलीप चव्हाण नाथसीडतर्फे आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलो आहे कसोळा शिवारामध्ये भाऊंच्या शेतावर. आपण जाणून घेऊया संकेत अकरा अकरा यांना कशी वाटली. नमस्कार भाऊ, तुमचं पूर्ण नाव?
नमस्कार. गोकुळदास बद्री राठोड.
गोकुळदास बद्री राठोड. मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव त्रेसष्ट पंच्याहत्तर शहात्तर पंधरा.
पंधरा. भाऊ, तुम्ही गेल्या वर्षी संकेत अकरा अकरा किती पॅकेटची लागवड केली होती?
आम्ही दोन पॉकेटची लागवड केली.
दोन पॅकेटची लागवड केली होती. या झाड संकेत अकरा अकरा तुम्हाला कसं वाटलं? उत्पन्न, एकरी उत्पन्न?
संकेत अकरा अकरा खूप छान व्हेरायटी आहे आणि वैशिष्ट्य म्हणजे सांगायचं एकच की रोगप्रतिकारक शक्ती इम- इतकी जास्त आहे त्याची की इतर जे फवारण्या आहेत ते फवारण्या खूप कमी लागते आणि उत्पन्न खूप बेस्ट आहे.
हां हां
मला दोन पॉकेटमध्ये सतरा क्विंटल उत्पन्न झाला आज आजपर्यंत आणि हे दोन तीन क्विंटलचा वेचा आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे माल उमटलेला आहे.
म्हणजे दोन पॅकेटला सतरा क्विंटल उत्पन्न निघालं आहे आणि तुमचं म्हणणं आहे की आता दोन तीन क्विंटलचा याचा निघणार आहे.
हो, सरासरी मला दोन पॉकेटमध्ये वीस क्विंटलचा ॲव्हरेज मला भेटला.
वेचणीला कसं वाटलं सर?
वेच वेचणीला पण अं, खूप अं, चांगला आहे आणि वजनाला पण जास्त आहे.
एका झाडाला बोंडाची संख्या कशी वाटली तुम्हाला?
एका झाडाला एका झाडाला भाऊ मी मोजलेले आहेत ऐंशी, शंभर, एकशे दहा.
बोंड किती लागतात एका झाडाला? ऐंशी, शंभर, एकशे दहा पर्यंत बोंड लागतात.
आणि यावर्षी थोडं अं, वातावरणात बदल असल्यामुळे माझी पाती गळ खूप झाली, नाही तर माझ्या हिशोबानं दीडशेच्या वर गाठरं राहिले असते.
राहिले असते. आज या या प्लॉटमध्ये किती शेतकरी बांधवांनी बघितलाय की बाबा हे कापूस कोणता आहे?
या प्लॉटमध्ये शंभर एक व्यक्ती येऊन गेलेत आणि त्याचं पण म्हणणं आहे की पुढच्या वर्षी आम्हाला संकेत नाथ संकेत अकरा अकरा वापरायचं म्हणून.
बर, तुम्ही समाधानी आहात?
खूप खूप.
संकेत लावून तुम्ही समाधानी आहात?
खूप समाधानी आहे.
बरं, धन्यवाद.
धन्यवाद.